स्वयंपाकामध्ये मी काळा मसाल्याची उसळ आणि डांगरची भाजी आणि पोळ्या केलेला आहे. भात देखील केलेला आहे. आईवडिलांना जेवायला वाढलं, कारण की गावाकडचे लोक लवकर जेवतात. अकरा वाजता मी त्यांना जेवायला वाढलं. नाही, अकराच्याही आधी वाढलं, कारण की मला प्रशांतजींनी अकरा वाजता घरातून निघायला लावलं होतं डॉक्टरकडे जाण्यासाठी. पण म्हटलं काही नाही, थोडाफार उशीर झाला तरी चालेल, कारण एकदा घराबाहेर पडलं, हॉस्पिटलमध्ये वगैरे गेलं तर किती वेळ लागेल काही सांगता येत नाही. आई मला सांगत होती की तू जा, मी वाढून घेईल, मी वाढून घेईल. परंतु मग आपल्याला असं वाटतं ना की नाही बुवा, घराबाहेर जाण्याआधी आपल्यासमोर त्यांचे व्यवस्थित जेवण वगैरे झाले. वडील खातात भाजलेला पापड, लोणचं, चटण्या आवडतात त्यांना, म्हणून मग मी म्हटलं नाही, आपल्या हाताने आधी दोघांना जेवू घालू आणि मग आपण जाऊ. थोडंफार लेट झालं तरी काही हरकत नाही. प्रशांतजी सकाळीच चालले गेले. ते मला बोला हायटेक सिटी एरियामध्ये जायचं आहे, यशोदा हॉस्पिटलमध्ये. डॉक्टरांची अपॉइंटमेंट वगैरे काही घेतलेली नाही आहे. आमची जी योगा इन्स्ट्रक्टर आहे वेदा म्हणून, तर तिने ते डॉक्टर सजेस्ट केले. ती बोलली की चांगले डॉक्टर आहे, म्हणून मग त्यांच्याकडे जायचा निर्णय घेतला. परंतु आधी मी आईवडिलांना जेवू घातलं आणि माझा अवतार अजून मी नाईटीमध्येच आहे, कारण की केसांना मी ऑइलिंग केलेलं आहे. मला केस धुवायचे. म्हटलं यांचे जेवणं झाले की मग आपण काय फटकन आंघोळ करू आणि चाललं जाऊ. स्किन केअर करते, बाकी तर काही तयार वगैरे होत नाही मी आता. इवन टचअप वगैरे ते सगळं पण मी करणं बंद करून दिलं आहे. हो, स्किन केअर मात्र मी आठवणीने करते. Morning skin care, night skin care ते करणं गरजेचं आहे आपली स्किन स्किन हेल्दी आणि चांगली राहण्यासाठी. तर त्यांचे जेवणं चालू असताना माझे गप्पाही चालू आहे. गप्पा म्हणजे आईला मी सांगते की बिसलरीवाला बिसलरी कॅन घेऊन येईल, तर त्या कॅन घ्यायच्या आहे. कोणी आलं तर मला फोन कर, कारण की आईकडे साधा फोन आहे. तर म्हटलं तुझा फोन लागला नाही तर बाल्कनीमध्ये जा, तिथून मला फोन लागेल. कारण की मला घराबाहेर पडायचं होतं, पण मला खूप टेन्शन आलं होतं ॲक्च्युली, आणि जास्त पेन होत नसती तर मी गेलेही नसते. पण त्यांना दोघांना घरात एकटं सोडून मला जायची इच्छाच होत नव्हती आणि खरोखर टेन्शन आलं होतं. पण आई सांगत होती जा जा, काही नाही, आम्ही राहू, मी करेल ना तुला फोन, काही आमची काळजी करू नको. आता झालं आमचं जेवण वगैरे झाले.
ऑटोमध्ये आल्यामुळे माझ्या केसांचे असे बारा वाजलेले आहे आणि बरं झालं प्रशांतजी इथे पोहोचायच्या आत मी पोहोचली. त्यांनी मला ऑटोमध्ये आलेलं पाहून खूप चिडले असते, कारण ज्या प्रॉब्लेमसाठी मी इथे आले तर मी ऑटोमध्ये नाही बसलं पाहिजे. तर यशोदा हॉस्पिटलला मी आता आले आणि आता प्रशांतजी पण इथे येत आहे, त्यांची साईट इथून जवळच आहे.
हैदराबादमध्ये यशोदा हॉस्पिटलचे बरेच यशोदा हॉस्पिटल आहे हैदराबादमध्ये. तुम्ही बघू शकता, हे हॉस्पिटल कम मॉल वाटतंय, हो की नाही? तर ज्या वेळेस आम्ही आधी राहायचो ना, दोन हजार सहा ते दोन हजार दहा,
माझे इनलॉज आले की त्यांच्या ट्रीटमेंट, म्हणजे मला आठवतं त्यांच्या ट्रीटमेंट चालू होत्या यशोदा हॉस्पिटलमध्ये आणि मी त्यांच्याबरोबर यायची. इवन हॉस्पिटलमध्ये तुम्हाला केक, पेस्ट्री सगळं खायला मिळू शकतं. असं हाय फाय हे हॉस्पिटल आहे. मी ज्या आपण माझ्या हैदरी हैदराबादच्या मैत्रिणी आहे, ज्या माझ्या व्हिडिओज बघता त्यांना तर माहीतच असेल, कारण मी जसं म्हटलं हैदराबादमध्ये खूप आहेत यशोदा हॉस्पिटल, बऱ्याच ठिकाणी आहेत असं. तर चला आता मला डॉक्टर साई म्हणून त्यांची अपॉइंटमेंट घ्यायची आहे, ऑर्थोपेडिक आहेत ते. खाली जी मला एक स्टाफ भेटली ती मला बोलली फर्स्ट फ्लोअरला जा. फर्स्ट फ्लोअरला आल्यानंतर इन्क्वायरी केल्यानंतर कळलं की ग्राउंड फ्लोअरच तीन आहेत, First ground ground floor, second ground floor आणि थर्ड ग्राउंड फ्लोअर. माझी टंग स्लिप होते बऱ्याचदा, तुमच्या लक्षात येत असेल. आणि त्यानंतर येणार आहे फर्स्ट फ्लोअर. इथे मी सेल्फ रजिस्ट्रेशन करते हॉस्पिटलमध्ये. सेल्फ रजिस्ट्रेशन होतं इथे, म्हणजे आता डॉक्टरांचे कन्सल्टेशन चार्जेस नाईन हंड्रेड आहे, नऊशे रुपये आहे. ऑर्थोपेडिक डॉक्टर आहे आणि एवढं फाय स्टारसारखं हॉस्पिटल आहे म्हटल्यानंतर तेवढे राहणारच. पण रजिस्ट्रेशन जे आहे ते आपण आपलं स्वतः करायचं आहे. आणि ऑफकोर्स ज्यांना नसतील येत त्यांचं करत असतील ते, पण मग सगळ्या डिटेल आपल्या बेसिक डिटेल, नाव, mobile number, email I D, आपला ॲड्रेस वगैरे तो सगळा सिस्टीममध्ये आपण स्वतः भरायचा आहे. मग आपल्याला तिथे एक कुपन नंबर दिला जातो आणि मग तो नंबर आपण त्यांना सांगायचा आणि मग त्याच्यानंतर आपल्याला चार्जेस भरावे लागतात. अपॉइंटमेंटचे जे चार्जेस आहे, कन्सल्टेशन फी जी की नाईन हंड्रेड आहे ती भरली. आणि त्यानंतर आता मला त्यांनी सांगितलं की तुम्ही इथे जा ओ पी डीला आणि आता डॉक्टर अर्धा पाऊण तासामध्ये मला भेटतील. जसं की लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं माझं स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम बराच वाढला आहे आणि प्रशांतजींचं ऑफिस इकडे आहे हायटेक सिटीमध्ये. तर प्रशांतजींनी आमची जी योगा इन्स्ट्रक्टर आहे वेदा रेड्डी नाव आहे तिचं, तर मग तिच्या मिस्टरांना सेम माझ्यासारखा प्रॉब्लेम आहे, तर तिने मग हे डॉक्टर सजेस्ट केले यशोदा हॉस्पिटलला डॉक्टर साई म्हणून. आणि मग मी प्रशांतजी बोलले की तू तिथे जा आणि मला कॉल कर, मी येईन. आता मी इथं आले पण प्रशांतजी अजूनही बिझीच आहे. आणि आल्यानंतर इथे सगळ्यात पहिले माझं वेट घेण्यात आलं. हे बघा इथे आहे वेईंग मशीन आणि सत्तर वजन आलं माझं. ओके, नॉर्मल आहे ना बीपी?
One twenty eight by eighty.
एकदम परफेक्ट वन ट्वेंटी एटी आहे माझं बीपी, जितकं की असायला पाहिजे. बघू शकता तुम्ही.
क हायफाय हे हॉस्पिटल आहे जसं मी म्हटलं, आणि प्रचंड मोठं एखादं फाय स्टार हॉस्ट हॉटेल सारखं म्हणावं लागेल. ज्या डॉक्टरांकडे जायचे त्यांच्या कॅबिनच्या बाहेर मी बसलेली आहे, डॉक्टर साई म्हणून. तर बघू आता ते काय सांगता. मी माझा एम आर आय बरोबर कॅरी केला आहे. प्रशांतजींचं म्हणणं असं होतं की आपण डायरेक्ट एम आर आय करूनच डॉक्टरांकडे जाऊ, त्यांचं नेहमी असंच असतं. पण मी त्यांना म्हटलं नाही नाही, ऑलरेडी तीन एम आर आय झाले माझे आत्तापर्यंत, जे की मागच्या व्हिडिओमध्ये देखील आहे. तर एम आर आय वगैरे काही केला नाही आम्ही. आणि कन्सल्ट वगैरे करून झालं, डॉक्टरांशी सगळं डिस्कस केलं गेलं माझ्या प्रॉब्लेम बरोबरबद्दल. सगळं झाल्यानंतर आपले मिस्टर बिझी आलेले आहेत. Thank you sir, तुम्ही माझं सगळं झाल्यानंतर आले.
त्यांना काय करणार काम, माणसाचं काम पण तर महत्वाचं आहे ना.
Thank you sir, सगळं झाल्यानंतर आले.
पण आलो ना वेळेवर, डॉक्टरशी तर बोलायला आलो ना.
माझं सगळं बोलून झाल्यावर.
तू बोलून जरी झालं तरी मला डॉक्टर सॅटिस्फॅक्शन आहे ना.
हां ठीक. बिचारे प्रशांतजी डाएटवर आहे, परंतु तरी तिथे पेस्ट्रीज वगैरे होत्या आणि प्रशांतजी मला सांगत होते काहीतरी खा माझ्यासमोर, काहीतरी खा. म्हटलं मी तुमच्यासमोर काहीतरी खाऊ आणि तुम्ही काहीच खाणार नाही, मला चांगलं नाही वाटत, म्हणून मी नाही खाल्लं. ॲक्च्युली स्वयंपाक झाला माझा. वडिलांना तर उसळची भाजी एवढी आवडली, काळी मसाल्याची उसळ केली. माझे वडील बोलले बाई मी अजून अजून अशी उसळच नाही खाल्ली म्हणे. म्हणजे साध्या भाजी पोळीच्या स्वयंपाकात सुद्धा ते बिचारे एवढे खुश होता. डांगरची भाजी, काळ्या मसाल्याची उसळ, पोळ्या भात केला होता. त्यांना जेवू खाऊ घालून मग मी आली, पण मी मात्र काही खायचं राहून गेलं. तर प्रशांतजी सांगत होते, पण म्हटलं नको चला. फाईव्ह स्टार हॉस्पिटलमध्ये नऊशे रुपये देऊन डॉक्टरांशी कन्सल्ट करून झालं. काही डॉक्टर, अरे बाय the way, हो डॉक्टरांचं म्हणणं की डेफिशियन्सी.
काहीच नाही आहे, डेफिशियन्सीच आहे तुला, बाकी काही नाही.
हां, डॉक्टरांनी चेक केलं, प्रशांतजी पण आले नंतर, माझं तोपर्यंत सगळं झालं होतं चेक करून. तर ते काय पाय वर करता खाली करता, इकडे फिरव तिकडे फिरव. त्यांना म्हटलं माझी फ्लेक्झिबिलिटी खूप चांगली आहे. त्यांचं म्हणणं स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम नाही आहे, तर तुम्हाला डेफिशियन्सी आहे, विटामिन डी, बी ट्वेल्व, आणि त्याच्यामुळे तुमचे पाय दुखतात असं त्यांनी सांगितलं. त्यांनी कुठल्याच टेस्ट लिहून दिल्या नाही आहे, फक्त मला विटामिन्स लिहून दिले. त्यांचं म्हणणं दहा दिवस तुम्ही घ्या, त्याच्याने जर तुम्हाला फरक नाही पडला तर मग आपण एक्सरे वगैरे करू. नाही तर आमचे सर म्हणत होते की एम आर आय करून मग डॉक्टरांकडे जाऊ. आम्हाला एम आर आय करायला खूप आवडतो, त्याच्यामुळे आत्तापर्यंत माझे तीन चार एम आर आय करून झाले.
युजली ऑर्थोपेडिशियन्स अशा ह्याच्यामध्ये आपल्याला आजपर्यंत तीन वेळा तीन डॉक्टरांकडे गेलो, तिघांनी पहिले एम आर आयच करायला लावला.
हां, नाही नाही, आम्ही तिघांकडे जाताना आमच्या सरांनी आधीच एम आर आय करून नाही
नाही नाही, आत्ता कुकटपल्ली जे केलं ना के मागच्या वेळी, हां, मग त्यांनी सांगितलं तिथे गे गेलो ना मी वरती.
त्यांनी सांगितलं होतं का? हां, तर आता आम्ही हॉस्पिटलमधून हॉस्पिटलचं काम संपवून निघतोय आता. आता बघतो काय करायचं, कुठे जायचं. सनग्लास लावून घेते. येताना माझ्या केसांची हालत बरीच खराब होऊन गेली.
मी व्हेज बाउल राईस खाल्ला आणि खूप फुल झाल्यासारखं वाटतंय मला. प्रशांतजी म्हणत होते चल तुला सोडवायला येतो आधी, पण आणि मी काही खाऊन पण येईल, पण परत नंतर त्यांचा निर्णय बदलला. जसे आले तसे जाते ऑटोने, तुम्ही कशाला एवढं लांब येत बसता. मी जाते घरी आई वडिलांकडे माझ्या. येताना ऑरेंज घेऊन आली मी, कारण की कसं ऑटो केला मग ऑटो कुठे थांबवला नाही. परंतु परत आठवलं की आईला लगेच सर्दी खोकला वगैरे होतो, ऑरेंज खाणं तिच्यासाठी चांगलं नाहीये, म्हणून मग आता विजेतामध्ये जाते, काहीतरी खाण्याचे एक दोन पदार्थ घेते. तसं निघाले तेव्हा आईने मला वॉर्निंग दिली, काही खाऊ आणत बसू नको, रोज काही नाही तर काही आणत असते बुवा, घरामध्ये एवढे पदार्थ आणून टाकले तर काही आणू नको असं. परंतु मी म्हटलं चला आता खाली आहोत, मग मी गेटवरच उतरली आणि विजेतामधून एक दोन वस्तू काहीतरी खायच्या घेऊन येऊ म्हटलं, म्हणून चालली आहे विजेतामध्ये सोसायटीच्या मार्केटमध्ये. धनुष तसा सप्तरंगी असतो, सप्तरंगी नाही आहे, एकच रंगी आहे, पण हे बघा कुठपर्यंत आहे. याला इंद्रधनुषच म्हटलं जाईल ना, व्हाईट कलरमध्ये स्कायमध्ये एक आडवी एक उभी असा हा रेनबो तयार झालाय. घेतलं मी, काही नाही मग हे घेतलं, काय घेतलं, सोनपापडी घेतली, सोनपापडी. I hope की आईला तरी आवडत असेल, दादा एखाद दोन पीस खातील. आमच्याकडे रोज कीर्तन चालतं आता.
जाती महाद्वारा हरी भेटी विठाला विठाला.
हे बघा, हे भजन करता दोघ जण, कीर्तन ऐकता, टाळ्या वाजवता. आई दादा छान कीर्तन ऐकताय. आता मी स्वयंपाक करते. त्यांना सकाळची उसळची भाजी खूप आवडली होती, ते म्हणता बाई तिचाच रस्सा वाढव आणि गरम पोळ्या कर, गाईसाठी पण पोळ्या बनवायच्या आहे आणि भांडे वगैरे लावून देते. तर चला आता स्वयंपाक करून घेते मी माझा. रोजप्रमाणे तुम्हालाही लक्षात आलंच असेल जसं की मी झाडांच्या अवतीभोवती दिसले समजून जायचं की मी मंदिरात जाण्यासाठी खाली आले होते.
आईचा घसा दुखतोय, पाय दुखतोय म्हणून मी आज राऊंड नव्हती मारणार, परंतु आईसाठी स्ट्रेप्सिल्स आणायचे आहे म्हणून जाते. आणि हो, मागच्या व्हिडिओत मी जेव्हा सांगितलं की आईला उलट्या झाल्या बुवा, खूप सगळ्या मैत्रिणींनी खूप सगळे औषधं सुचवले, होम रेमेडीज सुचवल्या, त्याबद्दल खरोखर तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. परंतु आईला फक्त तेवढाच त्रास झाला. इवन मी मेडिकलमधून मेडिसिन आणले पण ते घ्यायची पण गरज पडली पडली नाही आईला. पाच सहा उलट्या झाल्या परंतु नंतर काही त्रास नाही झाला देवाच्या कृपेने. तर चला आता आईसाठी स्ट्रेप्सिल्स घेऊन येते आणि एक राऊंड देखील मारते.